नमस्कार मंडळी, welcome back to my channel Sonal and Parth life vlog. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त मजेत आणि आनंदी असाल. सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला तर माहीतच आहे, आम्ही दिवाळीसाठी गावाला आलोय आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गावाकडचं साधं सिंपल असं लक्ष्मीपूजन दाखवणार आहे. सगळ्यात पहिले तर मी पहाटे साडेचारला उठून अक्का अण्णांना शेण शेणकूरमध्ये मदत केली. आम्ही सगळे सोबतच उठलो होतो. मी इकडे ओटा वगैरे झाडूपर्यंत अक्कांनी तिकडे गोठा आवरला आणि अण्णांनी गायांचं आवरलं. आदल्या रात्री ना पाऊस पडला होता ना, त्यामुळे असं पूर्ण पूर्ण गार वातावरण झालं होतं आणि एवढ्या सकाळी लवकर उठून ना खूप छान पण वाटत होतं. गावाकडं गाया गुरांचं म्हटलं ना की कामं खूप असतात, त्यामुळे ना सकाळी लवकर उठूनच ते करावं लागतात. त्यानंतर मी सडा मारायला घेतला. आता तुम्हीच सांगा, गावाकडची दिवाळी बिना सडा रांगोळीची कशी चालणार ना? सगळ्यात पहिले मी इथं सडा मारायला घेतला. अक्कांनी तर माझ्या अगोदरच दोन दिवस सारवून घेतलं होतं, पण म्हटलं चला आज लक्ष्मीपूजन आहे तर आणखीन सकाळी सकाळी रांगोळी काढायला छानसा शेणाचा सडा मारून घ्यावा. आणि या सगळ्या गोष्टी पण आपल्याला गावाकडे गेल्यावरच करायला भेटतात. आणि मला सडा मारायची सवय ही ना अगोदर लहानपणापासूनच आहे. लहानपणी मला हेच आवडायचं, गायांखालचं गोठ्यातलं शेण उचलायचं आणि अंगणात मस्तपैकी सारून घ्यायचं. खरं तर ना शेणाचा सडा हीच आपल्या अंगणातली शोभा असते आणि गावाकडे प्रत्येक दारात तुम्हाला शेणाचा सडा तर बघायलाच भेटेल सणावाराला. पूर्ण अंगणभर शेणाचा सडा मारून झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले आंघोळीला गेले. म्हटलं आज लक्ष्मीपूजन आहे तर सगळ्यात पहिले आंघोळच करावा. आणि आंघोळ झाल्यानंतर मी आता इथे तुम्हाला ना माझ्या गावाकडच्या झाडांचा लुक दाखवते. बघा असं काही आहे आमचं गार्डनिंग, जे की आमच्या अक्कांनी व्यवस्थित ठेवलंय. जेव्हा मी लग्नानंतर सहा महिने घरी होते तेव्हा मी छोटे छोटे झाडं लावले होते आणि त्यात अक्कांनी आणखीनच भर घातली. अक्कांना पण दारासमोर असे वेगवेगळे झाडं लावायला खूप आवडतं.
अंगणामध्ये तुळस, गुलाबाचे झाड, मोगऱ्याचं झाड, समोरच एक निमोनीचं झाड आहे आणि त्यासोबतच शोचे काही झाड आहेत आणि प्राजक्ताचं पण झाड आहे. प्राजक्ताच्या झाडाला तर अजून फुलं नाहीत, पण ते वाढत चाललंय आता व्यवस्थित. आणि हे जे झाड आहे ते मी पुण्यात घेऊन आलो होतो, पण ते इकडे काही वाढत नव्हतं म्हणून गावी पाठवलं. आणि आमच्या घरासमोरच ना इकडून आंब्याच्या झाडांची रांग आहे, चार पाच आंब्याची झाडं आहेत आणि समोर असं ना वातावरण आहे मस्त. सोबतच इकडे आमचा गायांचा गोठा. मला माझं घरातले काम आणि आंघोळ वगैरे आवरूपर्यंत ना शेणाचा सडा छानसा वाळला होता. मग मी नंतर मी रांगोळी काढायला घेतली. साधी सिंपलच अशी मी रांगोळी काढली आणि त्या रांगोळी काढण्यात मोनू मला मदत करत होता. आणि आमचे हे दोन कार्टून बघा रानात कसे उड्या मारत होते. आणि फायनल माझ्या रांगोळीचा लुक असा काही होता. मी या रांगोळीमध्ये ना आकाशकंदील आणि मध्ये कलश काढला होता. माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझी रांगोळी आटोपल्यानंतर ना मी देवपूजा केली. देवपूजा करून तुळशीला पाणी घातले. तुळशीला पण हळदी कुंकू लावून आणि अगरबत्ती ओवाळून पूजा केली. खरं तर माझ्या पुण्याच्या घरी ना गॅलरी नाही, त्यामुळे मी एका खिडकीच्या साईडला मस्त अशी तुळस लावली आहे. पण इकडे मोठ्या तुळशीची पूजा करायला ना भारीच वाटतं. तुळशीची पूजा झाल्यानंतर मी सूर्याला अर्घ्य दिले. हे पण आज मस्त वातावरणात सूर्याच्या समोर उभं राहून देण्याची मजाच काही वेगळी होती. इतर वेळी पुण्याला खिडकीतूनच मला अर्-, जल अर्पण करावं लागतं.
आता मला माझे हे सगळे काम आटपूपर्यंत आमचे सगळे चिल्ले पिल्ले उठले होते. त्यांना पण मस्त गरम पाणी केलं आणि आंघोळी घालून घेतल्या. आता सोनू मनू दादा तर लगेच आंघोळीला बसले, पण आमच्या पार्थला लागलेला मान, तो काय आंघोळीला यायचं नावच घेत नव्हता. नंतर अक्काने लावलेल्या दारासमोर मस्त वांग्याला ना छानसे ताजे ताजे वांगे आले होते, मस्त कवळे पण होते. म्हटलं चला आता संध्याकाळी आहे पुरणाचा स्वयंपाक, मग सकाळी मस्त वांग्याची भाजी करावी. आणि इथे मी वांग्या बटाट्याची छानशी पिवळी भाजी केली शेंगदाणे घालून. भाजी झाल्यानंतर ना मी पटपट सगळे कामं आवरून घेतले. अक्काने पण मला मदत केली. दोघींनी मिळून धुणी भांडे आणि जेवण वगैरे सगळे आवरून घेतलेत. आणि आमचे लाडू बाकी होते, त्यानंतर लाडू करायला घेतले. आणि इथं मस्तपैकी असे दोन किलोच्या डाळीचे लाडू केलेत. हे सगळं आवरण्यातच ना कधी अडीच वाजले ते समजलंच नाही. सणावाराला एवढे सगळे कामं असतात ना, तर टाइम कसा निघून जातो ते पण समजत नाही. तीन नंतर ना अक्कांनी चूल पेटून ना पुरणाची डाळ शिजायला टाकली. आज आम्ही मस्त लक्ष्मीला पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य करणार होतो. अक्काला बाकीच्या गोष्टी आवरूपर्यंत ना मी ते कडाच्या आमटीची तयारी केली. सगळा मसाला काढून घेतला, काळा मसाला बारीक केला, कांदे बारीक केले, लसूण घेतला, सोबतच खोबरे घेतले आणि ही डाळ घेतली. मला आमटीचा पूर्ण मसाला काढूपर्यंत आणि बारीक करूपर्यंत ना पुरणाची डाळ चुलीवर मस्त शिजली होती. त्यानंतर मी ती परतून घेतली, त्यामध्ये गूळ टाकला आणि अक्काने नंतर मला पुरण बारीक करून दिले आणि पटपट आम्ही पुरणाचा स्वयंपाक करून घेतला. पुरणाच्या स्वयंपाकामधलं ना फक्त तळ-, तळायचं राहिलं होतं, म्हणजे भजे कुरडई राहिले होते. तर अक्का बोलल्या मी ते करते, तू तोपर्यंत ना पूजेची मांडणी कर. आणि इथे बघा मी अशी छानशी लक्ष्मी पूजनाची पूजेची मांडणी केली आहे. मांडणी करताना काय मी व्हिडिओ शूट केला नाही, पण त्यानंतर मी व्हिडिओ घेतलाय. पूजेमध्ये ना अण्णांनी आणलेली लक्ष्मीची मूर्ती, शिरई, सोबतच, अ, पारची छोटे मोठ्या, अ, चांदीच्या गोष्टी होत्या. त्यात आमचं, माझं आणि अक्काचं सोनं होतं आणि त्यासोबतच फुलांचं डेकोरेशन. देवाऱ्याला पण मी असा छानसा हार बनवला होता आणि स्वामींच्या मूर्तींना पण मी फुले ठेवली होती आणि त्यांना पण दिवाबत्ती केली होती. आणि असा काही माझा फायनल लुक होता लक्ष्मीपूजनाचा. छोटी रांगोळी पण काढली होती, लाह्या बताशे पण ठेवलेले, हळदी कुंकवाचं ठेवलं आणि त्यानंतर मस्तपैकी रेडी होऊन मी लक्ष्मीपूजन केलं. सगळ्यात पहिले मी सगळ्या देवांना हळदी कुंकू वाहिलं, सोबत मला पण हळदी कुंकू लावलं, पुरणाच्या स्वयंपाकाचं ताट ठेवलं, नैवेद्याचं ताट ठेवलं आणि नैवेद्य वाहिले. आणि मस्त लक्ष्मी मातेला घरासाठी समृद्धी सुखाची प्रार्थना केली, पारच्या आरोग्याची प्रार्थना केली आणि नैवेद्य ठेवले.
आमच्या पार्थच्या बाबांना काही बरं नव्हतं. त्यांनी डॉक्टरकडे चेकअप केलं तर त्यांना टायफॉइड सांगितला होता. त्यामुळे ते पूजेपासून आणि सगळ्या गोष्टीपासून जरा लांबच होते. मी पार्थला असंच अगोदर ना छान रेडी केलं होतं, पण त्याला तो ड्रेस ना खूपच अनकम्फर्टेबल वाटत होता. त्यानंतर त्याने इथं सिम्पल असा टी शर्ट घालून घेतला आणि मस्त आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली. पार्थने सुरसुऱ्या वाजवल्या, सोनू मनू दादाने मोठे मोठे फटाके वाजवले. पार्थ सोबतची ही दिवाळी माझी खूपच चांगली गेली. फक्त पार्थचे बाबा नव्हते. मागच्या दिवाळीला ना पार्थ छोटा होता आणि त्याच्या मागच्या दिवाळीला तर खूपच छोटा होता, त्यामुळे काही तो एवढा इंटरेस्ट घेत नव्हता आणि त्याला पण या सगळ्या गोष्टी तोपर्यंत काही समजत नव्हत्या. पण या दिवाळीला त्याला फटाके काय, देवबाप्पा काय किंवा मग दिवे काय हे सगळं समजत होतं. आता इथे बाकीच्या गोष्टी गाया गुरांचा आवरून दूध डेअरीला घालून आमच्या अण्णा आलेत आणि मग त्यांनी इथे पूजा केली. सोबतच अक्कांनी पण केली आणि हा होता माझ्या पूजेचा फायनल लुक. घरातील सगळ्यांची पूजा करून झाल्यानंतर ना आम्ही आमच्या खऱ्या लक्ष्मींची पूजा केली. आमच्या अण्णांनी छान त्यांना दिनदिन दिवाळीचं गाणं म्हटलं. मी त्यांना पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवला. आमच्या अण्णा का इकडे दोघंच असतात, पण हे सगळं ते गाया गुरांचं शेती बघून सगळं बघतात. आणि घरामध्ये लक्ष्मी येण्याचं मेन रिझनच आमच्या या गाया आहेत, म्हणजेच आमच्या या लक्ष्मी आहेत. सगळ्यांची व्यवस्थित पूजा केली, सगळ्यांसाठी दिनदिन दिवाळीचं गाणं म्हटलं आणि अशी काही होती आज आमची लक्ष्मी पूजनाची दिवाळी. सगळ्या गाया पूजून झाल्यानंतर मी पार्थच्या बाबांच्या गाडीला ओवाळलं. गाडीला छान असा हार बनवला होता, तो घातला. गाडीला हळदी कुंकू वाहिलं, नारळ फोडलं. ही गाडी पण आम्ही लग्नानंतरच घेतली होती आणि तेव्हापासून आम्ही दोघे त्यावर राईड करतो आणि ती पण आम्हाला पुरेपूर साथ देते. बाकीच्या सगळ्या पूजा आटपून ना आम्ही आता मोठ्यांचे दर्शन घेतले. बघा इथे सोनूदादा अण्णा बाबाचं दर्शन घेतोय, त्याच्या काकाचं दर्शन घेतोय आणि सोबतच माझं पण दर्शन घेतलं. मी पण इथे आमच्या अक्का अण्णाचं आणि आमच्या आईचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही छानसे फोटोशूट केलेत. आणि अशी काही होती आमची दिवाळी. तुमची दिवाळी कशी गेली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच लाईक शेअर पण करा आणि काळजी घ्या. Take care, bye bye.